इथे आता विहान आलाय, त्याला म्हटलं कोणतं चीज कोणतं सँडविच खायचं, तर तो बोलतो की चीज सँडविच. बघू चीज भेटतं की नाही. चीज भेटतात, क्यूब चीज. तर आपल्या नवीन भांड्यात, नवीन भांडं म्हणजे आपल्या नवीन काय म्हणतात सँडविच मेकरमध्ये सँडविच करू आज. आधी फुल गॅस करायचा, नंतर कमी करून द्यायचा. आणि मस्त इथे थोडे वेगळे केलेले आहे मी. ऑर्गॅनो चिली फ्लेक्स टाकलेला आहे इथे. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत बारा आणि माझं इतकं सगळं आवरून झालं आहे आहे एक्सरसाइज वगैरे सगळं झालं आहे. घरात पण आवरून झालं आहे, बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि काल आपल्याला पार्सल आलं होतं सँडविच मेकरचं, तर ते संध्याकाळी म्हटलं ट्राय करून बघू आणि तुम्हाला पण दाखवू की कसं होतं त्याच्यामध्ये. तर आज ट्राय करायचं आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे रात्री जेवणाच्या काहीतरी तेच बेत असणार, सिम्पल सँडविच वगैरे असं. बघू आता काय करेल ते तुम्हाला दाखवेलच. आणि ते घर सगळं आवरून झालं आहे आणि मला आता करायची आहे कॉफी. तर इथे मी कॉफी आणली होती माझ्यासाठी. एक याची आहे सनराईज नेसकॅफेचीच आहे आणि दुसरी पण क्लासिक्स फॉर स्ट्रॉंग कपसाठी आहे ही. तर ही करते स्ट्रॉंग कपवाली, बघू कशी लागते. तर एक करून बघते. तर चला आता कॉफी करते. आणि जेवणाचं अजून ठर म्हणजे झालंय पूर्ण स्वयंपाक. पालक डाळ केलेली आहे, तांदूळाची भाजी, भात केलेला आहे. फक्त माझ्यासाठी चपाती करायची, चपाती की भाकरी अजून ठरलं नाही. तर बघेल आता जशी कॉफी पिईल ना, कॉफीवर ठरेल की मला भूक आहे की नाही अजून. तर चला आता पटकन कॉफी करून घेते. तर इथे दूध टाकलेलं आहे आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने कॉफी करता ते नक्की मला शेअर करा कमेंट करून. मी तर दूध टाकून घेते, नंतर साखर टाकते, थोडंसं उकळू देते आणि मग कॉफी टाकते. थोडंसं पाच मिनिट, फक्त पाच मिनिट पण नाही, दोन मिनिट, दोन मिनिट पण नाही, एक मिनिटच उकळू देते, लगेच कॉफी होते. तर आधी साखर टाकून घेते त्याच्यात, साखर मेल्ट होऊन जाते आणि एकदम कमी साखर टाकते मी कॉफीमध्ये.
तर आता इथे दूध गरमच होतं, पटकन उकळेल, तोपर्यंत हे आवरून घेते मी. तर इथे आपली स्ट्रॉंग कॉफी एकदम रेडी होते. तर इथे कॉफी झालेली आहे, मस्त गरम गरम हॉट कॉफी. बघू शकता इतकी भारी सनसेट झालेला आहे, किती छान दिसतंय, बघू शकता. खूप भारी सनसेट झालेलं आहे माझ्या मागे, इतकं सुंदर दिसतंय सगळं, बघू शकता. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर आता संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा झालेले आहे. तर तेच नवीन सँडविच मेकरमध्ये सँडविच करायचे तर कसे करायचे. आता विहान गेलाय क्लासला, विहान आला की तेव्हाच ठरवेल काय कसं करायचं. तर इथे कियारा आमची ड्रेस पण बदलला नाही कियाराने, इतकं रिफ्लेक्शन येत आहे ना सनसेटचं, खूप भारी दिसतंय, बघू शकता, एकदम मस्त आहे. तुम्हाला हे करून दाखवते मी थोडं, बघू शकता असं सनसेट. तर इथे कियारा आमची तिचं चाललंय खेळणं पाण्यासोबत, तिला म्हटलं झाडांना स्प्रे करून दे. आणि इथे मला सर्दी झाली ना, थोडा आराम केला आणि असं वातावरण दिसतंय बाहेरचं, किती सुंदर दिसतंय. तर थोड्या वेळाने ब्रेड पण घेऊन यावं लागतील, तर त्याला बघते विचारते कोणता ब्रेड सँडविच खायचा तुला, चीज सँडविच की अंडा सँडविच किंवा काहीतरी बघेल आता. आता चहा ठेवते माझ्यासाठी, चला. तर इथे विंडोमध्ये पण इतकं छान दिसतंय ना सनसेट, खूप छान दिसतो इथून. तर इथे आता चहा ठेवते, दूध तापत ठेवते. आणि विहानसाठीच मी सँडविच करणार, मला नाही करणार, कारण ब्रेड तर काही खात नाही मी, त्याच्यासाठी देईल करून फक्त. कारण सकाळी मी फिकी डाळ ठेवलेली ती फोडणी देईल, त्याच्यासोबत बघेल ज्वारी बाजरीच्या भाकरी किंवा मग नागलीच्या भाकरी करणार. इथे आधी चहा ठेवून देते. आणि हा जे भाऊबीजला वगैरे नारळ खूप आलेले ना ते तसेच होते, तर मी दुपारी फोडले, तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं. त्यात खूप छान खोबरं निघाले गोल गोल, मी कट करून घेतले आणि उन्हात ठेवले होते. बघू शकतो माझा आवाज थोडासा तुम्हाला बसलेला वाटेल, कारण मला सर्दी झालेली आहे म्हणून थोडा आवाज वेगळा वाटत असेल. तर बघू शकता इतकी छान खोबरं झालेलं आहे, अर्धा किलो असेल बहुतेक. तर इथे मस्त खोबरं झालेलं आहे. चला आता चहा ठेवून घेते माझ्यासाठी.
मला आता सध्या भूकच नाही आहे. आता दुपारी मी खाल्लेलं उडदाचं वरण, थोडंसं भात आणि पोळी खाल्लेली, तर भूकच नाही आहे. उशिरा जेवली होती मी, तर बघेल मला ना साधं सिंपल थोडंसंच खाणार आहे. इथे आता विहान आलाय, त्याला म्हटलं कोणतं चीज कोणतं सँडविच खायचं, तर तो बोलतो की चीज सँडविच. बघू चीज भेटतं की नाही, चीज भेटतात, क्यूब चीज. तर आपल्या नवीन भांड्यात, नवीन भांडं म्हणजे आपल्या नवीन काय म्हणतात सँडविच मेकरमध्ये सँडविच करू आज. तुमच्यासोबत पण शेअर करते की कसे होतात सँडविच. खाणार? इथेच ठेवते, ते घेऊन जायचं. तर आणि उद्यासाठी भाजी पण घेऊन येते विहानला. तर चला. हा बस पुढे ब्रेड वगैरे घेऊन झालेलं आहे सगळं. तर आता इथे भाजी घेते, ह्या इथे भाजीवाला आहे, भाजी घेते उद्यासाठी. हा ब्रोकोली खाणार आहे का तू? ब्रोकोली
कधी खाल्ली नाही.
तर इथे ब्रेड आणलेले आहे, प्रोटीन व्हाईट ब्रेड घेऊन आलेली आहे. आणि उद्यासाठी ना मस्त मला भेटली छान वीस रुपयाला कांद्याची पात, ती निवडून ठेवेल मी आजच. आणि इथे विहानला उद्या स्नॅकला द्यायला हे आणलेलं आहे लेमन आणि इलायची. आणि हे चीज संपलं होतं ना, तर चीज क्यूब आणलेले आहे अमूलचे. तर आता जेव्हा मी सँडविच करेल ना त्यावेळेस तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर आता आपल्या नवीन याच्यात सँडविच करून बघू. इथे मी सगळी तयारी केलेली आहे.
टप्पेची.
तर आधी इथे बटर पण घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे, इथे चटणी केली मी हिरवी याची काय म्हणतात आपली कोथिंबीरची, तर ती लावून घेते थोडी थोडी.
ची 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 ची.
आणि इथे आहे रेड चिली सॉस, तो टाकते थोडा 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 एक एक याच्यावर टाकणार. आणि ते सुद्धा स्प्रेड करून घेईल. आता याच्यावर ठेवणार आहे काकडी, मस्त काकडी ह्यावेळेस.
पकडली.
नंतर एक टोमॅटो आणि कांदा.
थांब की आता नको. आणि इथे कांदा जास्त नाही ठेवला, थोडा थोडा. तर बघू शकता असं केलेलं आहे. आता चीज आणलेलं होतं, चीज किसून घेणार
मामा ठीक.
भरपूर सारं.
खूप तिथे.
हो. तर इथे चीज टाकलेलं आहे. आता सँडविच एकमेकांना लावून घेते. आणि आता इथे आपलं सँडविच मेकर घेतलेला आहे, बघू आता त्याच्यात करून. आधी मी गॅसवर ठेवून घेते गरम करायला. त्याच्यावर हे टाकते बटर.
मम्मी.
बघू शकता असं बटर लावून घेते साईडला सगळं भरपूर सारं.
मम्मी मम्मी
हे माझं वालं का?
हो,
माझं.
तुला पण खायचंय का सँडविच?
हा मम्मी, हो मम्मा.
तर असं आपण सँडविच ठेवलेलं आहे. आता याच्यात ग्रिल करून घेऊ. तर ना दोन्ही साईडने ग्रिल करायचं आहे, ह्या पण साईडने आणि ह्या पण साईडने. आणि बघू होतं कसं होतं. तोपर्यंत मी दुसरं तयार करते पटकन. तुला चीज आवडलं? जा खा.
हा, ते असं ग्रिल करून
चीज खाते ती बघ.
मी पण खातो ना.
तुला पण आवडलं?
हा, ते असं काढता, असं ते असं ते केलं होतं ना तुम्ही, त्याच्याने काढत तसं.
दोन्ही साईडने असं ठेवून कमी गॅसवर होऊ देते. तोपर्यंत मी ना दुसरं सँडविच तयार करून घेते इथे.
नम.
हो जा खा तिकडे बस.
हो.
दोन सँडविच तयार झालेले आहे. तर आता आपण खोलून बघू. तर मस्त ग्रिल होत आहे, बघू शकता ग्रिल झाला, चीज सुद्धा मेल्ट झालेले आहे. तुम्हाला जवळ दाखवते, इतकं भारी वाटतंय ना. इकडून बघू, वाव. ए हा लागून आला था.
अरे.
तरी आपण हे करू, बघू शकता आपलं सँडविच आणि चीज सुद्धा एकदम मेल्ट झालेला आहे. गॅस ऑफ करू. इथे बघू शकता चीज इथे किती छान ना, पिझ्झा सारखं.
हम्म.
तर इथे आपलं सँडविच इतकं छान झालेलं आहे, भारी वाटतं एकदम. विहानला मी देते खाण्यासाठी सँडविच. इतकं छान ग्रिल झालेलं आहे दोन्ही बाजूनी, बघू शकता. भारी, मला आवडलं. इझी एकदम, एकदम छान ग्रिल झालेला आहे आणि त्याच्यात छान चीज सुद्धा मेल्ट झालेला आहे. आणि त्याच्यासोबत देते त्याला सॉस, रेड चिली सॉस. तर आपलं असं सँडविच एकदम रेडी झालेले, क्रिस्पी क्रिस्पी आवाज पण येईल, बघू शकता. असं झालेलं आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा. छान आहे. मला म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू रिव्ह्यू, तर खूप छान आहे, नक्की घ्या. तर चला आता विहारला देते. विहार आता खातोय, खा बरं. कसं क्रंची ना लागतं,
हा.
खा पूर्ण. गरम आहे. कशी टेस्ट आहे चीजवाली.
हा.
मी पण खाऊन बघते बरं थोडंसं चीजवालं, बघू शकता.
हम्म.
छान आहे विहार. आता कियारासाठी करते इथे, इथे कियारासाठी वगैरे माझ्यासाठी करून घेते एका ब्रेड आणि कियारासाठी करते. तर हे तिखट आहे कियारा, तुला फिकं करू का खाशील हे? तर कियारासाठी करते आता पटकन आणि बोलते तुमच्याशी. तर इथे बघू शकता आता कियारासाठी करून देते सँडविच आणि इतकं छान होतंय ना, मला तर खूपच आवडलं. म्हटलं जरा तुमच्यासोबत शेअर करू. आणि इथे आता कियारा खाशील ना तू सँडविच?
Mama.
आणि फुल गॅस करायचा, नंतर कमी करून द्यायचा. आणि मस्त ग्रीन होतं छान, वाफ पण येते तिथं, बघू शकता.
बघू शकता ओपन केलेला आहे. I think झाला असेल. इकडून या साईडने इकडून जास्त शेकावं लागेल. इथे थोडे वेगळे केलेले आहे मी. ऑर्गॅनो चिली फ्लेक्स टाकलेला आहे इथे याच्यावर. चीज
मम्मी खाल्ला.
खाल्लं पूर्ण सँडविच, पूर्ण सँडविच खाल्लं खरं?
कलर.
बरं, अजून पाहिजे?
मम्मी नाही कडक.
बघू शकता इथे सँडविच झालेले आहे, चीज सँडविच बघू शकता मस्त ग्रिल झालेला आहे. इथे आपले सँडविच एकदम गरमागरम रेडी होतात आणि त्याला काही चिटकत नाही. बघू शकता खूप छान, मला खूप आवडलंय भांडं. आता थोडं थंड होऊ देते आणि मग घासून टाकणार. तर इथे आपले सँडविच एकदम रेडी झालेले आहे. कसे वाटले ते नक्की सांगा शकता आपले सँडविच. आणि विहानने पण दोन तीन चार खाले ना तू पण? आणि विहान आवडली चव तुला?
तीन झाले, तीन. हा.
आता मी पण माझ्यासाठी मी खाणार नव्हती, पण इतकी भारी चव लागते ना आणि इतके क्रिस्पी हो झालेले आहे. तर मी पण माझ्यासाठी केली, इतकी क्रिस्पी झाली आहे एकदम पिझ्झासारखी चव येते, भारी. उद्या जास्त वेळ एक्सरसाइज करावं लागेल एवढं खाऊन. दोन दिवस पक्की डाएट करावं लागेल आज. मस्त.